Vedh news twenty four, वेध जनमनाचा.
हातकणंगले तालुक्यातील किणी परिसरात एक नावाजलेलं हॉटेल आहे. या हॉटेलची आर्थिक उलाढाल मोठी आहे. त्यामुळेच या हॉटेलमध्ये अन्न प्रशासनाच्या अन्न सुरक्षा अधिकारी कीर्ती देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला तपासणी केली होती. त्या दरम्यान हॉटेलमधील अन्न पदार्थांचे त्यांनी नमुने घेतले होते. या अन्न पदार्थांच्या तपासणीत रंग वापरल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी कीर्ती देशमुख यांनी संबंधित हॉटेलच्या मालकाला कार्यालयात बोलावून घेऊन त्याच्यावर कारवाई करणार असल्याचं सांगितलं. तसंच कारवाई टाळण्यासाठी एक लाखाची लाच मागितली होती. दरम्यान हॉटेल मालकानं गयावया केल्यानं सत्तर हजार रुपयांवर तडजोड झाली. त्यातील पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये देण्याचं ठरलं. दरम्यानच्या कालावधीत हॉटेल मालकानं कोल्हापुरातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सरदार नाळे यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर संबंधित अधिकारी कीर्ती देशमुख यांच्याविरोधात तक्रार दिली. त्या अनुषंगानं आज अधिकारी कीर्ती देशमुख यांनी घराच्या पार्किंगमध्ये लाचेची रक्कम घेऊन येण्यास संबंधित हॉटेल मालकाला सांगितलं. त्यानंतर पार्किंग परिसरात सापळा लावण्यात आला. हॉटेल मालकानं लाचेची पंचवीस हजार रुपयांची रक्कम देताच पोलिसांनी छापा टाकून कीर्ती देशमुखला अटक केली. त्याचवेळी घरावर छापा टाकला. त्यामध्ये साडेतीन तोळ्याचा हिऱ्याचा हार, ऐंशी तोळ्याचे दागिने आणि सतरा लाखांची अलिशान कार सापडली. पोलिसांनी हे किंमती साहित्य जप्त केलंय. या कारवाईनंतर अन्न औषध प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयातून गायब झाले. या विभागात प्रचंड मोठ्या प्रमाणात अर्थपूर्ण घडामोडी होत असल्याची चर्चा कोल्हापुरातील व्यापारी, व्यावसायिकांच्यात सुरू आहे.
Vedh news twenty four या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.